पाटगाव मधाचे गाव कोल्हापूर शहरापासून सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावरती सह्याद्रीच्या डोंगररांगांच्या पायथ्याशी वसलेलं एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिक गाव पाटगाव. मधाचे गाव म्हणूनही हे प्रसिद्ध आहे.
जब घुंघरू सी बजती है बूंदे
पाटगावात संत मौनी महाराज यांचा मठ आहे. पाटगावचे ऐतिहासिक महत्त्व तितकेच शिवकाळात पाटगावाला मोठे महत्त्व होते. पाटगावमध्ये मौनी महाराज यांची जिवंत समाधी आहे. निसर्गरम्य परिसर, शांत प्रसन्न वातावरण येथे आहे. धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून मित्रांबरोबर अशा निसर्गरम्य ऐतिहासिक स्थळात भेट देण्याचा योग आला.
लोखंडापेक्षा लाकडाचा आयुर्मान आहे.
आता घर बांधकामात सुतार हा गायब व्हायला लागलाय सर.
काय म्हणालाय?
सन सोळाशे शहात्तरमध्ये संत मौनी महाराज व छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकच्या यशस्वी स्वारीवर जाताना ते पाटगाव येथील सत्पुरुष श्री मौनी महाराज यांचा आशीर्वाद घेण्यास गेले.
घर कामाचे सुतार बंद झाले. सुतार बंद. त्यांना ते अडक घालून बांधायचे.
या आशीर्वादामुळेच हा दक्षिण दिग्विजय यशस्वी झाला अशी छत्रपती शिवाजी महाराजांची भावना झाल्याने परत येताना छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा मौनी महाराजांच्या दर्शनास गेले.
आमच्या आजोबांनी पन्नास साठ वर्ष रखवालदार आमचे आजोबा होते.
आमचे मित्र श्री सावंत सर यांनी या समाधीस्थळाविषयी आणि पाटगावबद्दल विशेष माहिती दिली.
आमचे आजोबा पन्नास साठ वर्ष उतरून गेले आणि सगळा खजिना होता, चांदी बिंदीचे पैसे वगैरे सगळे होते. अं, पण एक पैसा त्याने उचलला नाही आणि काही घ्यायला नाही. मौनी मठात वसुली वगैरे, खंड वगैरे वसुली करणे, इथे देणे, ते यात्रा वगैरे भरायची, उन्हाळे आठ दिवस, पावसाळे आठ दिवस खंड वसूल करून आणणे.
हा
हत्ती अं, खाली घाटात सोडायला गेलेले आमचे आजोबा, त्यावेळी चांदीचं एवढं काहीतरी दिलेलं त्यांनी आणि त्या आमच्या आजोबांनी त्यांना परत केलं, घ्यायला नाही त्यांनी.
बर.
चांदीचं एवढं मोठं काहीतरी भांडं दिलं होतं ते.
पूर्वी माणसं प्रामाणिक होते.
लोखंडापेक्षा लाकडाचा आयुर्मान.
मंदिर परिसरात प्रचंड शांतता जाणवते, ज्यामुळे भाविकांना आणि पर्यटकांना एक वेगळाच अनुभव मिळतो.
होय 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 होय, बरोबर.
होय, सगळे सुतार वेल्डर झाले.
कुठं तुमच्या गावात बघा, सगळे वेल्डर आहेत, कामच नाही त्यांना आता.
होय होय होय.
जोडधंदा केला. नाही, पण जे कलाकार आहेत ना सर, सुतार, त्याला एवढी कामं आहेत म्हणता.
पण सांगू सर, ते नव्हे, त्यांच्या इतकं ते नव्हे,
ते फर्निचर पुरते आले हो,
हा,
ते नव्हे सु-
फर्निचरशी निगडीत आला विषय.
घर कामाचे सुतार बंद झाले, सुतार बंद झाले.
नाही नाही, ती पण ती पण आता रेडीमेड झाली सर.
त्यांना ते अडक घालून बांधायचे वगैरे की नाही, आता नाहीच आहे सर.
आयडिया
मंदिराच्या बांधकामात लाकडाचा मोठ्या प्रमाणात वापर केल्याचे पाहायला मिळते.
काय काय बघावं.
आमच्या.
काय मस्त आहे हो.
पाटगावात प्रवेश करण्यापूर्वीच स्वयंभू देवालयास आपल्याला भेट द्यावी लागते. अतिशय घनदाट अशा वनाराईत हे देवालय असून याविषयीची एक वेगळी आख्यायिका सावंत सर यांनी सांगितली.
नाही म्हटलं ते शंभर वर्षाच्या पेक्षा जास्त. ऐकणार.
पक्ष्यांचे आवाज वगळता येथे पूर्ण शांतता असते. हे स्वयंभू देवालय शिवभक्तांसाठी महत्त्वाचे स्थान आहे. महाशिवरात्रीचा उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
माझी गाडी.
शेवा
ते गुटी हे बांधायची की लिंबूच्या झाडाला
हा, अच्छा अच्छा, हा हा, बरोबर, समज खालती हे गट्टू.
हा, ते मला काय प्रकार माहित नाही. त्याला मुळे पटकन करायचं.
हा
हे
नंदी नंदी बघायला गेला. नंदी पण त्या ठिकाणी बघायला गेला, नंदी पण तिथं थांबला. आणि मग दोघांच्या मध्ये हे आहे, म्हणजे स्वयंभू नंतर तिथंच थांबली आणि नंतर मग स्वयंभूनं काय केलं, स्वतंत्र.
म्हणून इथं नंदी नाही.
हा म्हणून.
पाटगाव हे एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. पाटगाव धरण, मौनी महाराजांचा मठ, भद्रकाली मंदिर, स्वयंभू देवालय, लिंगराज मंदिर असे अनेक ठिकाणे येथे पाहावयास मिळतात.
शेवटचं मंदिर नाही आता हे दर्शन. भद्रकालीचं मंदिर इथं आहे. अजूनही याच्यामध्ये डेव्हलपमेंट करणे पर्यटन स्थळासाठी किती स्वच्छ बांधले, हा पूल वगैरे करून.
पाटगाव या निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थळाला भेट दिल्यानंतर पाटगाव ग्रामपंचायतीने या सर्व स्थळांच्याकडे विशेष लक्ष दिल्याचे
मंदिराच्या ठिकाणाच्या हिशोबानं जर विचार केला
हा.
पाहावयास मिळाले.
तर इथं बऱ्यापैकी सुधारणा आणि डागडुजी अद्ययावत ठेवण्याचं काम केलंय लोकांनी. म्हणजे ग्रामपंचायतीचं लक्ष आहे याच्याकडे.
आणि नाही नाही पावित्र्य हा.
नसेल तर प्राचीन जी काही दोनशे चार पूर्वीची जे काही मंदिरं किंवा आहेत की नाही, तसं बघितलं तर त्याचं जे काही जीर्णोद्धार करायला पाहिजे. खर्च करून आपल्या टी व्ही करण्याचं काम
कसं होतं सर?
आमचे मित्र सावंत सर यांनी भद्रकाली मंदिराविषयी आणि तेथे चालणाऱ्या एकंदरीत उत्सवाविषयीची माहिती दिली.
हा, हे भद्रकाली पांडवकालीन मंदिर आहे. वर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला यात्रा भरते इथं. रात्रभर जागर असतोय ना, दशावतारी नाटक असतंय. इथं दिवे वगैरे दोन्ही ह्याच्यावर लावले जातात. आणि मग सकाळी पहाटे सहा वाजता संपतंय. रात्री बाराला पालखी चालू होते, दोनला रात्री दशावतारी नाटक चालू होतंय आणि सहापर्यंत नाटक असतंय. आणि दुकानं वगैरे सगळे मांडलेले असतात इथं. इथं हो, सगळ्या भागातून पुऱ्या गारगोटीचे भरपूर लोक असतात इथं. हे पांडवकालीन ही कमानी आहेत ते हे सगळे.
एक दोन वेळा असं एक दोन
आणि मग हे कोल्हापूर जाऊन स्थायिक झाले. त्यांची जमीन आहे, त्यांची शेती आहे इथं.
म्हणजे जयंत नारळीकरांचं मूळ गाव हे.
मूळ गाव पाटगाव.
ओके, मग नारळीकर कोण आहेत का इथं?
शिक्षणाला ते गेले तिकडं. नाही नाही ते इथं बराचसा समाज होता ते सगळे.
नारळीकर कोण आहेत का? हां.
ऐतिहासिक व निसर्गरम्य ठिकाणास आपणही एक वेळा अवश्य भेट द्या.
मागतो आता मजदारी एकदंता तुझे, मागतो आता, मागतो आता तुझे, मागतो मी आता.
रेशन कार्ड विचारा.
शुक्र तारा मंगळवार चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न धुंद या गाण्यातुनी. आज डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, निसडुनी डोळे पा, तुझी जवळी रहा, तुझी जवळी रहा.
मी कसे
माझ्या
तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा. लाजऱ्या माझ्या फुलारे, गंध हा बिलगे जीवा. लाजऱ्या माझ्या फुलारे, गंध हा बिलगे जीवा. अंतरीच्या स्पंदनाने अंतरारी ही हवा, अंतरीच्या स्पंदनाने अंतरारी ही भारलेल्या आसुरानी, भारलेला जन्म हा तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा. शोधिले
सगळं मीच म्हणतोय.
हे करी जागे शोधिले स्वप्नात मी करी जागेपणी दाटून आलास तू रे आज माझ्या लोचनी वाकला
अरे वा, छान आवाज आहे.
गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे. हो सूर तेच छेडिता.
बोल प्रीत बहरली हो हो, कळी हळूच उमलली हो हो. बोल प्रीत बहरली कळी हळूच उमलली, वेदना सुखावली हासली तुझ्या सवे ओ. सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे. आज लाभले सखी सौख्य जे मला ओ, सूर तेच छेडिता. ला ला ला. एकदा तरी स्मृती तुझ्याच या सभोवती, बोललो कसे किती शब्द शब्द आठवे ओ. सूर तेच छेडिता गीत उमटले नवे, सूर तेच छेडिता गीत उमटले नवे. आज लाभले सखी सौख्य जे मला हवे ओ, सूर तेच छेडिता. ला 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 ला. ओ हो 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 हो. कानडा राजा पंढरीचा, वेद नाही नाही कळला, वेद नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
बाहेर बाहेर.
निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरी. परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे ठाकले भीमीसाठी, मुखे ठाकले भीमीसाठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
चला, छान.
वा वा, क्या बात है.
सुंदर.
चला.
रिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन.